नमस्कार, मी रेहाना इनामदार, निर्भया सातारा विभाग News Qrt मध्ये सर्वांचे स्वागत करते. ST कामगारांची वित्तवाहिनी समजल्या जाणाऱ्या ST cooperative बँकेच्या संचालक मंडळाने चालविलेल्या गैरप्रकारांना रोखण्यासाठी महाराष्ट्र ST कामगार संघटनेने दिनांक 27 नोव्हेंबर रोजी पुणे येथे आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया ST cooperative बँकेच्या संचालक मंडळाच्या गैरव्यवहारातील काही ठळक मुद्दे. शासनाने नेमलेल्या शहाजी पाटील कमिटीने एकूण 24 मुद्द्यांमध्ये संचालक मंडळाला दोषी धरलेले आहे. RBIने सुद्धा सदर बँकेची तपासणी दिनांक 1/4/2022 ते दिनांक 31/3/2023 या कालावधीत केली. RBIने सुद्धा संचालक मंडळाच्या कामकाजांवर गंभीर आक्षेप व त्रुटी नमूद केले आहेत. सदावर्तेच्या संचालकांनी त्या त्रुटीही दूर केल्या नाहीत. त्यामुळे बँकेच्या ठेवी, कर्जे, CD ratio, NPA यांच्यात अनिष्ट वाढ किंवा घट झाली आहे. तसेच सदर बँकेची जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था मुंबई क्रमांक 1 यांनीही सखोल चौकशी केली. त्यांनीही बँकेच्या आर्थिक स्थितीबाबत गंभीर आक्षेप व त्रुटी उपस्थित केले आहेत. त्यास सहनिबंधकांनीही सहमती दर्शवत संचालक मंडळाची चौकशी करून कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. विशेषतः जर या आक्षेप त्रुटीची पूर्तता न झाल्यास भविष्यात बँक आर्थिक अडचणीत येण्याचा इशाराही दिलेला आहे. बँकेत बेकायदेशीर भरती करून कोट्यावधी रुपये सदावर्तेच्या संचालक मंडळाने हडप केले आहेत. सहकार आयुक्तांनी चौकशी करून पत्र क्रमांक 2434 दिनांक 13/8/2024 रोजी सदरची भरती त्वरित रद्द करण्याचे आदेश देऊनही अद्याप ती रद्द न करता भरती चालूच आहे. बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणजे MD पदावर स्वतःचा मेहुणा सौरभ पाटील याला बेकायदेशीरपणे बँकेच्या सर्वोच्च पदावर बसवला. एवढ्या मोठ्या बँकेच्या MD पदावर बसण्यासाठी RBIने नियम घालून दिलेले आहेत. उमेदवाराला मध्यम किंवा वरिष्ठ व्यवस्थापकीय स्तरावरील कामकाजाचा 4 वर्षाचा अनुभव असावा. वयोमर्यादा किमान 35 वर्ष व कमाल 70 वर्ष असतानाही मात्र सौरभ पाटील केवळ 25 वर्षाचा आणि MBA शिकलेला आहे. त्याला 1.25 लाख पगार, गाडी, घर बँकेने दिले व या सौरभ पाटलाची निवड माननीय सहकार आयुक्तांनी पत्र क्रमांक 3870 दिनांक 27/12/2023 रोजी रद्द करून देखील आज तागायत ते MD पदावर काम करत असून अनेक बेकायदेशीर निर्णय घेत आहेत.
त्यांच्या कामकाजामुळे बँक आर्थिक अडचणीत आल्याचे गंभीर ताशेरे तपासणी कमिटीने ओढले आहेत. श्री व सौ सदावर्ते दाम्पत्याने बँकेची उपविधी क्रमांक 37D डावलून त्यांनी संचालक म्हणून बँकेत शिरकाव करून अनेक चुकीचे निर्णय घेतले. माननीय सहकार आयुक्तांनी पत्र क्रमांक 1307 दिनांक 16/4/2024 रोजी उपविधी नाकारल्याने या दोघांनी दिनांक 12/6/2024 रोजी राजीनामा दिला. मात्र हस्तक्षेप अजूनही कायम आहे. हे संचालक येण्यापूर्वी बँकेत 2400 कोटींच्या ठेवी होत्या, 1800 कोटींची कर्जे व 700 कोटींच्या ठेवी होत्या. मात्र आता 1770 कोटींच्या ठेवी राहिल्यात आणि गुंतवणुकीचे 7000 कोटी मोडून या संचालकांनी भ्रष्ट कारभार चालवलाय आणि आता ST वसूल रक्कम देत नाही या नावाखाली कर्ज पूर्णपणे बंद केले आहे. मात्र यापूर्वीही 240 कोटी STकडे थकले असताना सुद्धा कोरोना आणि संप कालावधीतही कधीही कर्ज वाटप बंद करण्यात आलेले नव्हते. मर्जीतल्या संचालकांना 500-600 किलोमीटरच्या दूरच्या शाखा स्थानिक संचालक म्हणून देऊन लाखो रुपयांचा मलिदा संचालक मंडळ लाटत आहे. तसेच बिनव्याजी उचल बेकायदेशीर उचलून बाहेर सावकारी धंदा हे संचालक मंडळ चालवित आहे. यावरही चौकशी अहवालात गंभीर ताशेरे ओढलेले आहेत. कुठलेही अंदाजपत्रक न घेता, शासकीय नियम न पाळता बँकेने डेटा सेंटर प्रणाली 29 कोटी 85 लाखांना खरेदी केली. ही प्रणाली एकदम बोगस असून बँकेचे ATM चालत नाही, RTGS बंद आहे, चेक क्लिअरन्स सुद्धा बंद आहे. मग हे 29.85 कोटी कुणाच्या घशात गेले? पतसंस्थेची प्रणाली बँकेत आणून कोट्यावधी रुपये या संचालक मंडळाने खाल्ले असून चौकशी अहवालात गंभीर आक्षेप नोंदवून सखोल चौकशी करावी असा अभिप्राय दिलेला आहे. सौ जयश्री पाटील यांनी वकील फीच्या नावाने सुमारे 25 लाख रुपये उकळलेले आहेत. ST बँकेची आर्थिक स्थिती खालावल्याने कामगारांना हक्काचा लाभांश मिळत नाही, परतफेडीची क्षमता असतानाही कर्ज मिळत नाही. सदावर्तेंनी 50,000 बोनसचे वाटप केले. अगदी कंत्राटी कामगारांनाही बेकायदेशीर बोनस दिला. बँक तोट्यात असतानाही 75,000चा इन्सेंटिव्ह वाटप केला आणि परत त्यांच्या एजंट असणाऱ्या अधिकाऱ्यांनी काढून घेऊन हडप केला. असे अधिकाऱ्यांचे अकाउंट चेक केले पाहिजेत. या अशा अनेक गैरव्यवहार प्रकरणी महाराष्ट्र ST कामगार संघटनेने संचालक मंडळाच्या गैरकारभाराबाबत तक्रार करीत आंदोलनाचा पावित्र्य घेतलेला आहे. यावर सहकार खाते कारवाई करेल काय, असा सवाल ST कर्मचारी वर्ग उपस्थित करीत आहे. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह QRT या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News QRT हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.